नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजची जी योजना आहे आपली ती पण आहे घरकुल योजना. आणि घरकुल योजनेसंदर्भामध्ये आपण काल एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तो महत्त्वाचा व्हिडिओ असा आहे की या योजनेचा लाभ कोणाला मिळणार नाही किंवा या योजनेचा लाभ कोण घेऊ शकत नाही. जरी तुम्ही फॉर्म भरला असेल तरी पण तुमचे फॉर्म अपात्र होणार. त्यामुळे जो कालचा व्हिडिओ आपण शेअर केलाय ना तो व्हिडिओ अवश्य पहा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यात सर्व माहिती सांगितली की त्या योजनेसाठी कोण अपात्र असणार आहे, बरोबर ना. त्यामुळे एकदा तो व्हिडिओ पहा. आजचा जो व्हिडिओ आपला असणार आहे तो जॉब कार्ड संदर्भात असणार आहे. तर बऱ्याच महिलांचे प्रश्न होते, ताई जॉब कार्ड म्हणजे काय असतं आणि जॉब कार्ड हे आम्हाला कशासाठी, म्हणजे हे जॉब कार्ड आम्हाला कुठे मिळणार आहे. तर तुम्ही जॉब कार्ड तुम्ही स्वतःही काढू शकता. त्याची फॉर्म तुम्हाला काढायचा आहे, त्या वेबसाईटची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याचा फॉर्मची पण मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर नक्कीच त्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन एकदा चेक करा जर तुम्हाला जॉब कार्ड काढायचा असेल तर. किंवा तर दुसरा जो प्रकार आहे हे जॉब कार्ड काढण्याचा, ते आहे तुमच्या गावातील रोजगार सेवक जे असतात ना ते तुम्हाला हे जॉब कार्ड काढून देतात. तुमच्या गावातील रोजगार सेवकाला भेट द्या एकदा आणि त्यांना सांगा की तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे आणि तुम्हाला त्यांनी जॉब कार्ड काढून द्यावं. आता जोपर्यंत तुमच्याकडे जॉब कार्ड नसेल तोपर्यंत तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. त्यामुळे तुम्हाला हे मनरेगाच्या अंतर्गत तुम्हाला हे जॉब कार्ड मिळतं. तर हे जॉब कार्ड अनिवार्य आहे, त्याशिवाय तुम्हाला लाभ मिळत नाही. कारण तुमचं जेव्हा जॉब कार्ड काढलं जातं त्यावेळेस तुम्हाला MH पासून सुरू होणारा एक नंबर असतो, तो नंबर तुम्हाला त्या ठिकाणी दिला जातो. आणि तो नंबर जोपर्यंत तुम्ही जेव्हा योजनेचा फॉर्म भरताना त्यावेळेस जेव्हा तुम्ही फॉर्म भराल त्यावेळेस तो नंबर तुम्हाला त्या ठिकाणी टाकावा लागतो. आणि जोपर्यंत तुम्ही तो नंबर त्या फॉर्ममध्ये टाकत नाही तो जॉब कार्डकडून मिळालेला, तोपर्यंत तुम्ही या योजनेच्या पात्र पण ठरणार नाही, तुमचा तो फॉर्म पुढे पण जाणार नाही, किंवा जरी फॉर्म पुढे गेला तरी तो अपात्र होईल, तुम्हाला लाभ मिळणार नाही. त्यामुळं सगळ्यात अगोदर तुमचं काम आहे जॉब कार्ड काढणं. आणि हे जॉब कार्ड तुम्हाला 3 ते 4 दिवसामध्ये मिळून जातं, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, हे जॉब कार्ड काढण्यासाठी तुम्हाला एकही रुपया लागत नाही. तुम्हाला कुठल्याच योजनेसाठी एकही रुपया द्यायचा नाही. तुम्हाला घरकुल योजनेसाठी सुद्धा कोणी पैसे मागत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ तर मी शेअर केलेलाच आहे या संदर्भामध्ये, आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक सुद्धा आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर आपला नंबर सुद्धा आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये देत असतो. जर तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत किंवा कुठल्याही योजनेच्या अंतर्गत जर पैसे मागत असतील किंवा कुठलं मानधन मागत असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा. आपण त्या ठिकाणी तुम्हाला काहीही मदत लागली तर करूयात. तर ही सगळ्यात महत्त्वाची माहिती होती. आता जॉब कार्ड काढण्यासाठी जे डॉक्युमेंट्स लागणार आहेत ना ते आपण जाणून घेऊया. तर जॉब कार्ड काढण्यासाठी तुम्हाला फक्त 2च डॉक्युमेंट लागणार आहेत. एक तुमचं आधार कार्डचं झेरॉक्स, दुसरं तुमच्या बँकेच्या पासबुकचं झेरॉक्स, हे 2च डॉक्युमेंट्स लागणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला पासपोर्ट साईज तुमचे 2 फोटो त्या ठिकाणी द्यायचे आहेत. कुणाला? तुमच्या गावातल्या रोजगार सेवकाला, तुमच्या गावामध्ये जो कोणी रोजगार सेवक असेल त्यांना हे 2 डॉक्युमेंट्स आणि तुमचे 2 पासपोर्ट साईज फोटो द्यायचे आणि त्यांना सांगायचं की आम्हाला योजनेचा लाभ घ्यायचा आहे, त्यामुळे आम्हाला जॉब कार्ड काढून द्या. ते तुम्हाला job card free of cost काढून देतात, एकही रुपया घेत नाहीत. आलं का लक्षात? ही सगळ्यात महत्त्वाची माहिती. आणि जॉब कार्ड जेव्हा तुम्ही काढाल तेव्हा फक्त तुमचं आधार कार्ड द्या, तुमच्याच बँकेचे पासबुक द्या आणि तुमचे 2 फोटो द्या. आणि जेव्हा तुम्ही जॉब कार्ड काढणार ना त्यावेळेस तुमच्या दोघांचंच नाव द्या, म्हणजे एक पती आणि एक पत्नीचंच नाव द्या. जर तुम्ही जॉब कार्ड काढण्यासाठी असं नाव दिलं त्याच्यामध्ये अख्ख्या कुटुंबाचेच नाव आहेत तर तुम्हाला या योजनेचा पुढे लाभ मिळणार नाही. कुटुंबामध्ये फक्त एकाच व्यक्तीला लाभ मिळतो. कुटुंबामध्ये समजा आता पती पत्नी आणि त्यांचे 2 मुलं असतील तर त्या पतींना लाभ मिळणार आहे, बरोबर ना? पण तुमचा प्रॉब्लेम काय होतो ना, सगळेच आई वडील भाऊ बहीण सगळ्यांचेच नावं तुम्ही कुटुंबातल्या लोकांची नावं जॉब कार्ड काढताना देता. त्याच्यामुळे होतं असं की तुमच्या वडिलांना जर हे घर मिळालं किंवा हे जे घरकुल मिळालं तर तुम्हाला मिळत नाही. का? तर जॉब कार्डमध्ये तुमचं सुद्धा नाव असतं. त्यामुळे तुम्ही जेव्हा जॉब कार्ड द्याल ना, जॉब कार्डसाठी तेव्हा तुम्ही डॉक्युमेंट द्याल तेव्हा फक्त जर त्यांनी जे काही माहिती तुम्हाला ते लोक विचारतील तेव्हा दोघांचीच नावं द्या. एक म्हणजे तुमचं, दुसरं म्हणजे तुमच्या पत्नीचं, हे दोघांचेच नाव द्या. कारण का, कशामुळे माहिती आहे का, जर तुम्हाला कुटुंबामध्ये तुम्ही 2 भाऊ आहात तर 2 भावांना जर लाभ घ्यायचा असेल तर त्या दोघांचे तुम्हाला जॉब कार्ड वेगळे काढावे लागणार आहेत. जर तुम्ही दोन्ही भावांचं एकच जॉब कार्ड काढलं तर तुमच्या दोघांनाही लाभ मिळणार नाही, फक्त एकालाच लाभ मिळेल. त्यामुळं ही सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे. तर नक्कीच तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आणि जॉब कार्ड काढणं काही अवघड नाही एवढं. एकतर तुम्ही तुमच्या गावातील रोजगार सेवकांकडनं हे जॉब कार्ड काढू शकता किंवा मग तुम्ही स्वतः सुद्धा ऑनलाईन आपल्या त्या वेबसाईटवर जाऊन सुद्धा हे जॉब कार्ड काढू शकता. त्याच्या दोन्ही लिंक, फॉर्मची लिंक आणि याची लिंक पण, फॉर्मची लिंक आणि वेबसाईटची लिंक, दोन्ही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तर नक्कीच जर तुम्हाला जॉब कार्ड काढायला ऑनलाईन जमत असेल तर तुम्ही ऑनलाईन काढा. जर तुम्हाला ऑनलाईन जमत नसेल तर तुमच्या गावातील जे कोणी रोजगार सेवक आहेत त्यांना भेट द्या, त्यांच्याकडनं हे जॉब कार्ड काढून घ्या. अजून पुढे जाऊन सांगते, जर तुम्हाला रोजगार सेवक कोण आहे हे माहिती नसेल तर तुमच्या ग्रामपंचायतला भेट द्या, ते तुम्हाला सांगतील ही योजनेच्या अंतर्गत जे रोजगार सेवक आहेत ते कोण आहेत ते तुम्हाला सांगतील. ग्रामपंचायतला भेट द्या, तुमचे सर्व काही प्रॉब्लेम त्या ठिकाणी सॉल्व्ह होणार आहेत. आणखीन एक, जर तुम्हाला त्या ठिकाणी मदत केली जात नसेल तर नक्कीच माझ्याशी संपर्क साधा. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपचा नंबर आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तर नक्कीच डिस्क्रिप्शनला एकदा भेट द्या. आणि आपल्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला असं वाटतंय की आपला हा व्हिडिओ सविस्तर माहितीचा आहे किंवा तुमच्या उपयुक्त आहे तर आपल्या व्हिडिओला अवश्य शेअर करू शकता. ग्रामीण भागामध्ये आपल्या ह्या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून त्यांना ग्रामीण भागामध्ये ज्या काही अडचणी येत असतील तर तिथं त्यांना आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काहीतरी मदत मिळेल, त्यांना घरकुल मिळण्यासाठी मदत होईल. तर त्यांच्या ज्या काही अडचणी असतील त्या ठिकाणी आपण त्या सॉल्व्ह करूया. त्याचबरोबर जर तुम्हाला आपले हे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करू शकता आणि लाईक सुद्धा करू शकता, ह्याला एकही रुपया लागत नाही. आणखीन जास्तीत जास्त कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मला खूप आवडतं. कारण जेव्हा तुम्ही मला प्रश्न विचारता त्यानंतर मलाही प्रोत्साहन मिळतं आणि मला असं वाटतं की माझे व्हिडिओ आवडत आहेत म्हणून तुम्ही मला कमेंट करत आहात. आणि जेव्हा तुम्ही मला कमेंट करता त्यानंतर मी जेव्हा ती माहिती मिळवते तेव्हा मला खूप छान वाटतं आणि माझं सुद्धा नॉलेजमध्ये खूप वाढ होते तुमच्या माध्यमातून. तर हे सगळं मी जे श्रेय आहे ते तुम्हालाच देणार आहे. जेवढं माझं नॉलेज आत्ता वाढलेलं आहे ते फक्त आणि फक्त तुमच्यामुळं वाढलेलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल नसेल पण तुम्ही नक्कीच कमेंट करता आणि तुमच्या कमेंटमधूनच माझं नॉलेज वाढायला इथं मला मदत मिळते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन.